अशी चिप काढलेली दोन्ही त्याला जोडून त्याच्याने ती झालं ना, हेच पेरू होतोय ना.
दोन्ही जडले त्याला. हा, पण त्याच्याने फायदा काय होईल आता आंबट रोप? अच्छा अच्छा अच्छा, ओके. हेच पेरू येणार.
हा,
हां, तळेगावला शिकवलं होतं ना आपल्याला ते.
म्हणजे खालचं मातृवृक्ष वेगळं आहे का?
वेगळं वेगळं आंबट.
आंबट आहे,
अच्छा, तो आपला रेग्युलरवाला जो आहे.
हा, रेग्युलरवाला म्हणजे
बर.
पण तो येणार असा पुढे जाऊन.
हां.
दगा फटका होणार नाही. हे असं पेरू राहतात.
हो, ते काय पेरू दिसत.
तोडून टाकतोय आम्ही आता पेरू.
एक एक झाडाला भरपूर कुठे म्हणल्या त्या.
होय होय.
म्हणजे ह्या तुमच्या रेड डायमंडची कटिंग घेऊन त्याला बांधली थोडक्यात.
हा,
पण खालचा इथं तो काळाच दिसतोय मातृ.
पेरू आहे ती लालच आहे, त्याला दुसरं झाड मी तसं आहे की धावतो
बर.
ज्याला खालून हे लावलंय, काळी बॅग जी लावली आहे ते आंबट आहे.
तुम्हाला. आंबट आहे,
काळी बॅगचं जे त्याचं जे खोड लावलंय ते आंबट आहे.
आंबट.
ज्याची सालली तोच येतो. लालवाला ज्याची सालून जी फांदी तोडली तो तोच आहे बाहेरवाला.
नाही, खाली तर काळात लावला आहे ना पेरू.
नाही नाही, हा हा, काळाच आहे की पेरू.
खाली आंबट आहे,
हा खालचा काळाच आहे हा.
हा काळाच आहे.
तुम्ही इकडून या, इकडून या.
ही जी आहे ना, ही जी आहे ना, ही आंबट आहे.
इकडं नाही, इकडं नाही.
जी काळी आहे ती आंबट आहे.
नाही, पण काडी आंबट कशा पाहिजे आपल्याला? तर काडी हे पाहिजे ना.
कोणची तुम्हाला अर्ध्यातनं ती येणार,
ती
बर.
मी काय म्हणताय, त्याचं झाड तर काळच होणार,
त्यांचं बरोबर आहे तुम्ही.
हां हां.
झाड काळा होणार, फक्त तिला काडी साधी लावतो.
मला उलटं वाटतं, एक मिनिट बघू आपण.
आता इकडे या.
हां
हो का, ही काळी आंबटची काळी आहे ही, आले का लक्षात? आणि ही जी काळी आहे ना, ह्या काडीला हो इथं जॉईंट केलंय, हो
हां.
हां, याच्या ओरिजिनल काडीला जॉईन केलं.
इथं जॉईंट.
बर, म्हणजे हे
ही तरी तोडून जी लावली ही याची आहे.
हा, आता पुन्हा कट हितनं होणार ही
मेला कट झाला की हा झाड तयार.
आलं आलं लक्षात आलं. म्हणजे हा आपला रेग्युलर पेरू आहे.
याचं फक्त खोड वापरतात,
रेग्युलर.
हा रेग्युलर पेरू आहे हा.
याचं खोड, याचं मेन वापरतात, याची स्टेम वापरते.
आणि याची फांदी इथे लावून त्यांनी इथे स्टेम केली, म्हणजे इथे
हां,
हा
त्याला ग्राउट केलं.
हो, म्हणजे
हा येणारा काळा येईल आता.
याचे जे पाने काळेच आहेत,
काळा येणार
हा, बरोबर बरोबर, आलं लक्षात आलं.
याला.
फक्त खोड त्याचं हे वेगळं आहे.
बरोबर. म्हणजे ह्या छोट्या गावरान रोपावर ह्याची काळी
हा,
हो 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 हो,
करून आता इथे कट केली की हे डायरेक्ट रोप मिळणार त्यांना.
डायरेक्ट.
वा वा, भरपूर लागले एक एक याच्यावर आणि ते बांधायसाठी तार लावून घेतलाय, सपोर्ट लावला त्याला.
होय होय. हा, तारा लावून घेतले त्या बोजा बोजा.
बोजा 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 खूप आहे. एक एकाचं एक एक दीड दीड किलोची थैली ती.
हा, पीस थैले.
एकदम भारी केलं आहे. म्हणजे याला बांधून घेतला असं इथे, याला वर तारीला बांधून टाकलं.
हा हा
सगळं तारेवर वजन.
हां, आणि हे आपले देशी आहे, त्याच्यावर हे काळ्याचं इथं ग्राउट करून घेतलं, कट करून त्याला.
हा हा,
कट केले का काय केलं? म्हणजे साल काढली का फक्त आतमधून?
साल काढले आणि ही छाटून बघायला काढलेला आहे ही आंबाट.
अच्छा, असा हा छाटला पेन्सिलसारखा आणि ह्याची साल त्याला जोडून घेतली फक्त.
हा, त्याचे ती करणारी व्यवस्थितच करतात.
हा, नाही ते लोक सेपरेट राहतात. म्हणजे एक एका याच्यापासून तुम्हाला जवळपास 20-20 25-25 रोपं आता तयार झाले तुमचे.
होय होय होय.
हां, दादाचा येऊन व्हिडिओ.
ही टेक्निक पहिल्यांदाच बघितली बरं काही, डायरेक्ट म्हणजे रोपालाच आहे काय?
आपल्याला सतळगाव शिकवली होती ना.
नाही, पण ते कसं होतं त्या केसमध्ये हां, हे डायरेक्टच रोपाला लावलं त्यांनी.
वेगळ्या झुडपावर शिकवलं होतं. त्यांनी असं शिकवलं होतं, पण वेगळ्या झुडपाला शिकवलं होतं.
हां, म्हणजे त्यांनी काय केलं होतं, याची कांडी वेगळी केली, याची कांडी वेगळी केली, नंतर जोडलं होतं. इथे त्यांनी डायरेक्ट झाडाला जोडलं आहे.
हा, झाडाला
झाडाला जोडल्यामुळे कदाचित ते लवकर हे होत असेल.
लवकर होतंय, 2 महिन्यात रोप तयार होत.
आता याला पाणी द्यायला का हाताने द्यायचं का?
ती ना आता चालूच आहे पाणी.
नाही नाही, इथं वर.
वर हातानं ती चालूच आहे हातानं.
अरे बापरे, म्हणजे लेबर लागणार आहे.
लय कष्ट आहे.
लेबर आहेच, लेबर खूप, लेबर खूप काम आहे.
आहेत. हा
प्रत्येक याच्यात नळीनं पाणी मारायचं.
हा
आता एवढे रोपं तयार आहे आपले, समजा काय याला हे नाही, अडचण नाही काय.
हा
थैल्याच थैले, म्हणजे एक फक्त एक तुम्ही 15-20 झाडं जरी तयार केले आणि नंतर त्याला रेग्युलरच्या गुट्या मारला तरी
असं करत गेलं तर आम्ही मग अशानच करत करत गेलो.
नंतर हळूहळू वाढतं ते.
हा, ड्रॅगनचं बी असंच करत गेलं.
हे मध्ये पेरू झालं एक.
फोन म्हणल्याला आणि ह्याला बघा, असं बघण्याला लांब फरक आहे.
नाही नाही, काहीच कळत नाही फोनवर, काय लक्षात आलं असतं. ही टेक्निक पहिल्यांदा बघितली एवढी डायरेक्ट. आणि ह्याच्यात कसं होतं, रोप डायरेक्ट तयार होतं तुमचं झाडावरच,
हा, झाडावर मरतर नाही, काय नाही.
मर तर नाही, काय नाही, काय नाही. आणि हे किती आता पोल किती अंतरावर घेतले? दोन आहे.
ही 20 फुटावर पोल आहे.
हा एक इथे पोल घेतला ना, हा एक इथे 20 फुटावर हा एक पोल आला.
बरं आहे, 20 फुटावर आहे. हे द्राक्षाच होतं आहेतच ते
बरं बरं बरं. आणि त्या पोलला अँगल मारून घेतले असे 1 2 3 4, तिकडे 1 2 3 4.
हा, नाही, पहिलं आयतच होतं द्राक्षात.
हा ना, हा ना, आयतं होतं आणि त्याच्यातून तुम्ही फक्त तारा काढून घेतले ते बाहेर.
हा, तारा काढून घेतले.
आणि ड्रिप आहे किती? 1 2 आणि वरती तिसरं 3 ड्रिप आहे का ते?
हा, ते पहिलं बंद करून टाकलंय आणि खालून आता इनलाईन टाकली.
बरं बरं, हे जुनं आता खाली इनलाईन टाकलं आहे.
हा, ही पुन्हा 10 mm तार टाकली.
म्हणजे 20 फुटाचे पोल आहे समजा असे,
हम्म.
हा, 20 फुटाची.
या 20 फुटाला तारा मारल्या आहे आणि त्याच्या आत त्यांनी पेरू घेतलाय.
हा हा, आत घेतलं.
मग संतोष बघ ना, कॉम्पॅक्ट किती आहे.
हम्म.
आता हा पेरू किती किती 3 वर्षाचा आहे का?
गेलं सालचं आहे.
एकच वर्ष.
एकच वर्षाचा आहे.
हा,
एकच वर्ष, एक वर्षात त्याचे चाइल्ड पण तयार होऊन गेले.
डायरेक्ट रोपच तयार झाले ना, आता इथे काय येत नाही. आता हे पाणी काय टाकीन देणं चालू काय पाणी?
टाकीने मोटर आहे हाताला.
बरं बरं, आत मोटर टाकली आहे.
हा, त्याशी मोरू तेल येत नाही ना,
हा, प्रेशर येत नाही त्याशिवाय.
असं आहे.
चालतंय चालतंय. काय ह्याच्या फवारणं चालू वाटतं पाणी ते.
हा, ते चालू आहे.